नमस्कार बाळा, गुरुवार हा केवळ आठवड्यातील एक दिवस नाही, तो श्रद्धेचा, विश्वासाचा आणि गुरुकृपेचा दिवस आहे. आज मी तुला गुरुवार व्रताची पवित्र कथा सांगतो, मन लावून ऐक, कारण ही कथा नाही, हा अनुभव आहे. खूप वर्षांपूर्वी एका गावात एक गरीब पण श्रद्धाळू स्त्री राहत होती. संसार छोटा होता, पण दुःख मोठं होतं. नवरा मेहनती होता, तरीही घरात कायमच अडचणी, कर्ज, आजारपण आणि अशांती होती. कितीही प्रयत्न केले तरी सुख काही केल्या टिकत नव्हतं. एके दिवशी तिला एका वृद्ध साधूंचं दर्शन झालं. साधूंनी तिच्याकडे पाहून म्हटलं, बाळा, तुझ्या आयुष्यात गुरुकृपेची कमतरता आहे. गुरुवारचा व्रत श्रद्धेने कर, पिवळ्या वस्तूंचा मान ठेव, गुरु आणि विष्णूची सेवा कर. त्या दिवसापासून त्या स्त्रीने गुरुवार व्रत सुरू केलं. गुरुवारी सकाळी लवकर उठून स्नान, घर स्वच्छ, मन शांत, पिवळे कपडे, हरभरा डाळीचं नैवेद्य, केळी अर्पण. मनापासून म्हणायची, हे गुरुदत्ता, माझ्या कर्मांची गाठ तूच सोडव. पहिल्या काही गुरुवारी काहीच बदल जाणवला नाही, पण तिचा विश्वास ढळला नाही, कारण तिला माहिती होतं, देव उशीर करतो, नकार देत नाही. हळूहळू तिच्या घरात बदल घडू लागले. नवऱ्याला चांगलं काम मिळालं, घरात शांतता आली, आजारी मूल बरं झालं, कर्ज फिटू लागलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तिच्या मनात भीतीऐवजी विश्वास जन्माला आला. एके गुरुवारी तीच साधू पुन्हा भेटले. स्त्रीच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. साधू हसून म्हणाले, बाळा, व्रताने काही बदल घडत नाही, बदल घडतो तो श्रद्धेमुळे. गुरुवार हा गुरुचा दिवस आहे आणि ज्याच्यावर गुरुकृपा करतो त्याचं नशीब आपोआप बदलतं. म्हणूनच बाळा, गुरुवार व्रत म्हणजे केवळ उपवास नाही, तो आहे अहंकाराचा उपवास, अविश्वासाचा उपवास आणि नकारात्मकतेचा त्याग. आजही जो मनापासून गुरुवार व्रत करतो त्याच्या आयुष्यात गुरुदत्त आणि श्रीविष्णूंची कृपा नक्कीच होते. आता सांग बाळा, तुझ्या आयुष्यात कधी गुरुकृपेचा अनुभव आला आहे का? गुरुवारच्या दिवशी तुला कधी अदृश्य आधार मिळाल्यासारखं वाटलं आहे का? बाळा, ही कथा मनाला भिडली असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या माणसांपर्यंत शेअर करा आणि मी आणि स्वामी चॅनलला सबस्क्राईब करा. समोर दिसणाऱ्या बेल आयकॉनला दाबायला विसरू नकोस, कारण प्रत्येक गुरुवार गुरुकृपेचा संदेश घेऊन येतो.